नमस्कार, Satark Police Times news मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात दहावीच्या निकालावर. यंदा दहावीच्या निकालामध्ये मुलींनीच बाजी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्यांमध्ये मुंबईतील 30% विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह म्हणजेच 75% अधिक गुणांनी उत्तीर्ण झाले. मुंबईतून 97,354 विद्यार्थ्यांना 75% अधिक गुण मिळालेले आहेत. टक्केवारी निहाय जर निकाल आपण पाहायला गेलो तर 90 आणि त्याहून अधिक टक्के मिळवणारे जे विद्यार्थी आहेत ते 13,430 आहेत. त्यानंतर 85 ते 90% गुण मिळवणारे विद्यार्थ्यांची संख्या 21,541 इतकी आहे. त्यानंतर 80 ते 85% गुण मिळवणाऱ्यांची संख्या 28,819 आहे. 75 ते 80% मिळवणारे विद्यार्थी 33,976 आहेत. तर 70 ते 75% मिळवणारे विद्यार्थी हे 37,557 आहेत. 65 ते 70% मिळवणारे विद्यार्थी 39,417 आहेत. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात विद्यार्थी यामध्ये चांगल्या टक्क्यांनी पास झालेले आहेत. आपण दहावीच्या निकालाबद्दल बोलतोय आणि जर आपण मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये 100% गुण मिळवणाऱ्यांमध्ये 7 मुलींचा समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे Satark Police Times न्यूजच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.